ह्या जन्मात तुझी नाही झाले, पण पुढच्या जन्मात मी नक्कीच तुझी होईन.
अरे ऐकून, अरे यार मी कसं जगू तुझ्याशिवाय? कधी येते यार, किती वेळ झालाय, नेहमी उशीरच करते बाबा ही पोरगी.
<laughs>
काय डचकलो ना मी, घाबरला नाही, मला टेन्शन आलंय सध्या.
घाबरला तू? कशाचं रे?
लग्नाचं कशाचं यार?
तू लग्नाचं कशाला टेन्शन घेतो? तुला तर माहिती ना माझं फिक्स आहे, मी तुझ्यासोबतच लग्न करणार आहे.
अरे फिक्स मग घरी सांग ना यार तू. आता तू मला काय बोलली होती, तुझा जॉब नाही जॉब नाही जॉब नाही. मी आता जॉब पकडला, पाच लाखाचा पॅकेज आहे मला.
हम्म.
तू तुझी इच्छा आपण पुण्याला राहायचं, आपण पुण्यालाच राहू. फक्त तू पाहिजे यार माझ्यासोबत. तुझ्यावर लय प्रेम करतो माहिती आहे का?
मला माहिती, तू जेवढं प्रेम करतो ना तुझ्यापेक्षा जास्त प्रेम मी करते माहिती का. आणि मी तर एवढे स्वप्न बघितले ना आपल्या लग्नाचे, आपण मस्त जेजुरीला जाऊ, तू मला उचलून घेशील. मी तर आपल्या मुलाचे नावं सुद्धा माहिती आहे का मी आठवून ठेवलेले डायरेक्ट.
अरे यार मला ते दिसते तुझ्या हातात एक बाळ, माझ्याजवळ एक बाळ. पण आहे ना, तू घरी सांग यार. तू मला आहे ना माहिती आहे का, तू मला असं कसं तरी होतं यार, तू मला असं वाटतं यार तू मला.
हे काय नाही सारखं सारखं घरी सांग घरी सांग. तुला माझ्यावरती विश्वास नाही का? सांगणार आहे ना मी एक दिवस घरी.
अगं एक दिवस किती दिवस झाले यार, दोन वर्षापासून आपण रिलेशन मध्ये, नुसती बोलते घरी सांगते घरी सांगते.
म्हणजे तुझं काय म्हणणं आहे, आजच सांगू का?
हा सांग आज. मला काय वाटतं नाही का, आत्ताच जाऊन आपण लग्न बिग्न करा मस्त.
हम्म,
हा हा
थांब थांब, बरं ठीक आहे चालेल, आजच मी बोलते घरी. हां मी आज बोलते आणि मग तुला कॉल करते, मग तू नाही का घरच्यांना पाठव.
पक्का पक्का. पण मला सांग, तुझे घरचे नाही बोलले मग?
अरे जर घरचे नाही बोलले ना तर मी तुझ्यासोबत पळून येईन, पळून.
शपथ.
हम्म.
चला आताच नको पळू.
<laughs> आता नको, आता घरच्यांना विचारते.
बरं घरी विचार. हे बघ लगेच चालली पण.
ठीक आहे चालेल. अरे मग आता विचारते ना घरच्यांना.
बरं बरं जा लवकर जा.
हां चालेल, हां कॉल करते मी.
हा बाय. पक्का.
हो बाय.
पण तेवढं सांग बरं का.
आयला अजून कस काय नाही आली? हा
ह्या सोनीचं ना नुसतं तोंडच हाणावा.
अगं पण कॉलेज संपून अर्धा तास होऊन गेला ना, आता पाऊण तास झालाय.
ओके.
हा मला तर कधी सांगा.
अरे
आव ब-
अरे आले सोनी बेटा, काय
हम्म, काही नाही, तुम्हाला ना अ, एक गोष्ट सांगायची आहे.
हं, काय सांगायचं आता तुला गोष्ट? अगं तुझ्यापेक्षा तुझ्यापेक्षा जास्त आम्हाला उत्सुकता आहे सांगायची एक गोष्ट.
आता आमची ऐकून घे. हा,
नाही नाही मी आधी सांगणार.
नाही मला सांगायची पहिले.
हं? हा बघ माझी झाली ना, मी तुझी सगळी एकदम व्यवस्थित ऐकून घेतो.
अगोदर बाबा
आधी माझी गोष्ट. हं?
बरं ठीक आहे सांग.
अहो, हे बघ काय माहिती का तुला ना, काल एक स्थळ आले.
काय?
हो, आणि इतकं जबरदस्त आहे. हे बघ तुला फोटो दाखवतो पोराचा. हा. हे बघ कसला राजबिंड आहे.
बघ किती नाका डोळ्यात दिसत.
अं? अं? अगं सरकारी नोकरी, सरकारी नोकरी. हा अठरा लाख रुपये पॅकेज आहे वर्षाचं.
खरंच?
अगं स्वतःचा फ्लॅट आहे, गावाकडे जमीन जुमलाय. हा आणि बाप पुन्हा पेन्शनर रिटायर तहसीलदार आहे. हा अगं राणी बनून राहशील तर राणी. हा, अरे आपलं सोनीनं नशीबच काढलं की. हा?
नाही खरंच व, घरात ना पोरगी जन्माला आली ना की घरामध्ये लक्ष्मी आल्यासारखी होती बघा.
अगं त्याचा बाप ना माझा लहानपणीचा मित्र आहे. हा.
तशी अशी बी.
आता ही लक्ष्मी तिकडे जाणार आहे, आपल्याकडे नाही. हा.
अहो पण असू द्या ना, नशीब बघा ना पोरीचं पायगुण.
हा, मग हम्म बर एक काम कर, ते बघ बर, सांग बर कसं वाटतंय.
हा तिच्या नशिबाने आलंय ते स्थळ.
हम्म, पोरगं तर भारी आहे.
हा आवडलं का?
चालेल.
चालतंय ना?
हम्म.
वा वा अरे माझं तर म्हणजे नुसतं असं दगदग होतंय, म्हणलं पोरगी पसंत करते का नाही, म्हणलं काय सांगता येतं आजकालच्या पोरी.
आताचा जमाना कसला बावळट निघलेला आहे.
हा काही सांगता येत नाही बाबा.
हा.
बापाची लाज राखली बाबा पोरीनं. चल खुश झालो आता. तुझं सांग.
चला काय करा आता, हे जर ऐकून घ्या आणि सगळ्याला सांगा बघा पाहुण्या रावळ्याला असं स्थळ आलंय म्हणून.
हा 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 काय सांग?
अं, माझं का अं, माझं काही एवढं इम्पॉर्टंट नव्हतं, याच्यापेक्षा ते जास्त काही इम्पॉर्टंट नव्हतं.
हा हा हा
आणि आता मी ना अं, विसरून पण गेले काय सांगायचंय ते. जाऊ द्या, पोरगं भारी ना पण.
बरं झालं.
हा मग असं बघितल्यानंतर विसरणारच ना सगळं काही. हा थांब, मी लगेच फोन लावतो त्यांना पोरीनं पसंती दिली म्हणून.
लाजले लाजले बघा लाजले.
चालेल.
हा हा संजय राव, आ ती पोरगी पसंत आहे म्हणायला लागली बरं का. हा हा मग मी तुम्हाला तेच सांगत होतो. हा.
ए काय आलं, चेहरा का पडला तुझा? रडली का तू? कोणी बोललं तुला घरचं? तू काय बोलले? हा बोलले की नाही? हा
घरचे बोलताय आपल्या लग्नाला.
कस काय तू सांगितलं ना व्यवस्थित?
मी खूप रिक्वेस्ट केली त्यांना, पण ते नाही ऐकत आहे.
अरे यार तुझ्याशिवाय जगू शकत नाही यार मी. तू बोलली होती ना की आपण पळून जाऊन लग्न करू, चल आताच लग्न करू आपण.
अरे मी बोलले होते, पण मग मी घरच्यांच्या विरो- विरोधात नाही जाऊ शकत. मी त्यांचं मन नाही तोडू शकत.
अरे यार पण
लहानपणापासून त्यांनी मला लहानचं मोठं केलंय. समाजामध्ये त्यांची काय इज्जत राहील बरं मी जर असं पळून गेले तर? मी बोलले होते, पण मी नाही येऊ शकत.
अगं पण अरे मी कसं जगू यार तुझ्याशिवाय? मी विचार पण नाही केला माहिती का. तू मला काही नको सांगू, आपण लग्न करू, चल आताच करू, पळून जाऊ.
ख- अरे खरं तर मी पण नाही जगू शकत तुझ्याशिवाय. पण मग आता घरच्यां घरच्यांना विरोध करून मी काय करू तूच सांग बरं.
अगं माझा विचार कर ना थोडासा, मला ना सुचत नाही काय. तू काही ना मला सांगू, आपण लग्न करू, आताच करू.
ऐक ऐक,
आपण लग्न केलं ना की मग घरचे तयार होते. तू चल चाल.
अरे तू पण एक काम कर, तू पण दुसरी मुलगी बघून लग्न करून घे आणि तुला ना माझ्यापेक्षा पण चांगली मुलगी भेटल. खरंच.
अरे मी तुझ्याशिवाय दुसऱ्याचा विचारच केला नाही, तू कशी बोलते यार?
मी पण कुठं केला होता विचार.
हे बघ, आपण ना लग्न करू, लग्न केलं की घरचे तयार होतील मला माहिती आहे. काय दोन तीन दिवस, एक वर्ष रुसतील, दोन वर्ष,
अरे नाही होणार तयार, तुला मारतीन ते. तुला का कळत नाहीये? मला पण सकाळपासून त्यांनी जेवायला नाही दिलंय.
तू त्रास न करून घे स्वतः, पण मी नाही जगू शकत यार तुझ्याशिवाय. काय सांगू यार तुला, मी खूप प्रेम करतो त्यावर.
मी ना समजू शकते, पण मी तुझी ह्या जन्मात तुझी नाही झाले, पण पुढच्या जन्मात मी नक्कीच तुझी होईन.
अरे ऐकून, अरे यार मी कसं जगू तुझ्याशिवाय? खूप प्रेम करतो यार मी त्यावर. तुझ्याशिवाय कधी विचारच केला नाही मी कोणा मुलीचा. आणि तू म्हणते की दुसरी मुलगी चांगली मिळेल. मला नाही पाहिजे दुसरी मुलगी, मला तू पाहिजे. ऐक ना सोनी.